उपवासाचा ढोकळा बनवत आहे. एक वाटी भगर घेतली आहे, ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली. दोन चमचे साबुदाणा घातला. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावले आणि मिक्सरला ग्राइंड केले. मिक्सरला दळलेले पीठ थोडे रवाळ ठेवले. दळलेले पीठ आपण एका भांड्यात काढले. त्यामध्ये दोन चमचे दही घातले. वाटलेल्या मिरचीचा ठेचा घातला. दोन चमचे तेल घातले. चवीनुसार मीठ घातले. मिश्रण मिक्स केले. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातले. मिश्रण मिक्स करून घेतले. पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाही, त्यासाठी मिक्स केलेले पीठ चांगले हलवून घेतले. भांड्यावर झाकण ठेवले. वीस मिनिटे साईडला ठेवले. वीस मिनिटानंतर मिश्रणामध्ये इनो पॅकेट घातले. चमचाभर पाणी घातले आणि तयार मिश्रण एकाच बाजूने फेटून घेतले. मिश्रण फेटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढले. प्लेटला अगोदर तेलाने ग्रीस केलेले आहे. तयार केलेले बॅटर प्लेटमध्ये ओतले, टॅप केले. कढईमधील पाण्याला उकळी आली. त्यामध्ये एक स्टँड ठेवले. त्यावर ढोकळ्याचे मिश्रण घातलेले ताट ठेवले. लाल तिखट भुरभुरले. झाकण ठेवले. गॅसच्या मीडियम फ्लेमवर ढोकळा स्टीम करण्यासाठी ठेवला. वीस मिनिटानंतर झाकण काढले. ढोकळा तयार झाला की नाही ते सुरीच्या साहाय्याने चेक केले. ढोकळा सुरीला चिकटत नाही म्हणजे आपला ढोकळा तयार झाला. पाच मिनिटे ढोकळा थंड करून घेतला. सुरीच्या साहाय्याने ढोकळ्याच्या कडा लूज केल्या. ढोकळा ताटाला चिकटला नाही, तो पूर्णपणे व्यवस्थित निघाला म्हणून ढोकळा पूर्णपणे थंड करावा. सुरीच्या साहाय्याने ढोकळा उभा कट केला, नंतर आडवा कट केला. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही ढोकळा कट करू शकता. मी चौकोनी वड्या तयार केल्या आहेत. छोट्या किंवा मोठ्या आकारात तुम्ही वड्या तयार करू शकता. फोडणीसाठी तेल गरम केले, जिरे घातले. जिरे तडतडले की हिरवी मिरची घातली. तयार फोडणी चमच्याच्या साहाय्याने ढोकळ्यावर घातली. पूर्ण ढोकळ्यावर फोडणी घातली. कोथिंबीर घातली.
ढोकळ्याचा कट केलेला पीस दाखवत आहे. मऊ आणि जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. हाताला अगदी मऊसूद लागतो. चटणीसोबत ढोकळा खाण्यास फारच टेस्टी लागतो. सारखी सारखी खिचडी खाऊन कंटाळा येतो, म्हणून तुम्ही पण अशाच पद्धतीने ढोकळा तयार करा. करायला अगदी सोपा आहे.